ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी नवी मुंबईत विराट रॅली काढून महायुतीचं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या रॅलीमध्ये सहभागी होऊन महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईकरांना केलं. नवी मुंबईतील वाशी येथील A P M C market, Dharmaveer Sambhajiraje भाजीपाला संकुल, सेक्टर वीस येथील दत्त मंदिर भाजीपाला मार्केट, नवी मुंबईतील कांदा बटाटा मार्केट येथे जाऊन व्यापारी आणि कामगारांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. तसंच या रॅलीत सहभागी झालेल्या विविध समाज घटकांशी भेटीगाठी केल्या. ठाणे लोकसभा मतदारसंघ हा या महायुतीचा बालेकिल्ला आहे. जिथे जिथे आम्ही गेलो तिथे आमचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. महायुतीला लोकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. राज्य आणि केंद्र शासनाच्या मदतीनं नवी मुंबईत अनेक विकास कामं सुरू आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य शासनानं गेल्या दोन वर्षात केलेली कामं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाची पोचपावती मतदार आम्हाला नक्की देतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक, बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंदाताई म्हात्रे, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक आदी उपस्थित होते.